अनंत टी देई रिफ्रेश हमी. काँग्रेस खासदार कुमार केतकर यांच्या खासदार निधीतून जिल्हा काँग्रेस कमिटीच्या मागणीनुसार जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्गच्या डेंटल विभागाला बावीस लाख रुपयांची मशिनरी देण्यात आली. याचा लोकार्पण सोहळा जिल्हा रुग्णालयात करण्यात आला. यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, विजय प्रभू, अभय शिरसाट, विलास गावडे, प्रकाश जैतापकर, नागेश मोरिये, साईनाथ चव्हाण, प्रकाश डिचोलकर, अरविंद मोंडकर, मेघनाथ धुरी, सुगंधा साटम, तरबेज शेख, गणेश पाडगावकर, प्रवीण वरुणकर, प्रदीप मांजरेकर, बाळू मेस्त्री, महेश परब, संजय लाड आदींसह जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील तसेच येथील स्टाफ उपस्थित होता.
म्हणजे आता अ, हे तर आता पहिल्यांदाच एवढं मला वाटतं कुठल्याही सरकारी हॉस्पिटलमध्ये डेंटल विभाग एवढं चालतं आणि त्याच्यात आणि एवढं डेंटल जे लॅबचे जे प्रोसिजर आहे, मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला मिळणार नाही, मुंबईत जर सोडलं तर. तिथे पण का तर तिथे डेंटल कॉलेज अटॅच आहे आणि एखाद्या मेडिकल कॉलेज किंवा सिव्हिल हॉस्पिटल सेटअपला एवढी मोठी लॅब मिळणं हे महाराष्ट्रात प्रथमच असेल. प्लस आमच्याकडे टेक्निशियन पण आहे. सो ह्याच्यात जर तुम्ही जर बघितलं तर हे चार पाच प्रकार असतात. एक सिरॅमिकचं, त्यानंतर म्हणजे सिरॅमिक म्हणजे जे आपण दाताच्या सारखे दात बसवतो ते, नंतर स्टी मेटलचं, त्याच्यानंतर कवळीचं, हे चारही पाचही सगळे प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि जे सर्वात बेस्ट मटेरियल जे अ, किंवा मशीन जे अवेलेबल असतात विथ कन्झ्युमेबल्स, म्हणजे असं नाही की फक्त मटेरियल आलं आहे आणि कन्झ्युमेबल्स नाही आहे, तर ते पण आपल्याकडे अवेलेबल झालं आहे. सो त्याच्याकडून पेशंटांना पण खूप फायदा होईल. आता आम्ही तर आमचे सगळे प्रोसिजर्स करतोय, पण त्याच्यानंतर त्यांना जे बाकीचं करावं लागायचं, जसं की कॅप बाहेर न करावी लागायची का कवळी, ते सगळे त्यांना आता इथे इझिली अवेलेबल होऊन जाईल. फक्त की ते पेशंटांना तेवढं थांबावं लागेल, कारण पेशंट फ्लो तेवढाच आहे आणि पेशंटांची अपेक्षा तेवढा आहे, पण ते सगळे इथं पूर्ण होतील असं मला वाटतं. आणि ते ह्या निधीमधून म्हणून म्हणूनच अ, आम्हाला शक्य झालं. आणि अशी जर निधी प्रत्येक जिल्ह्यातल्या सिव्हिल हॉस्पिटलला मिळालं तर तिथल्या पण पेशंटांना तसाच फायदा होईल. त्याच्यामुळे हे म्हणजे असं डेंटल कॉलेजला पण एवढा सेटअप नसतो, त्याच्यामुळे हे खरंच खूप चांगलं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही कुमार केतकर सरांचं खरंच आभार मानू तेवढंच कमी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.